जनतेसमोर आला. खरं म्हणजे अदानी आणि त्यांचं स्नेहभोजन त्यांच्या घरी एकदा पार पडलं होतं, पण देशभरात अदानीची प्रगती कशी झाली हे दाखवून विलेपार्लेमध्ये चिकूच्या वाडीमध्ये बसलेल्या एका माणसाला काय मिळणार होतं त्यात? त्याला अदानीच्या प्रगतीशी काही घेणं देणं नाही आहे. त्याला महानगरपालिका काय सुविधा पुरवते? मला वाटतं मी काल बहुतेक तो 146 नंबरचा वार्ड असावा, तुकाराम कातेंच्या तिकडं प्रचाराला गेलो आणि मला जो माणूस घेऊन जायला आला त्याला मी विचारलं, हा मुंबईचाच भाग आहे का? म्हणजे काल त्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निमित्ताने घेतलेल्या सभेमध्ये अदानी पुराण सुरू केलं. मग मला सांगा राज ठाकरे साहेब, तुम्ही हे सांगितलं की गेल्या 10-12 वर्षात अदानीची प्रगती झाली, त्याला तुम्ही या देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या संबंधी जोडले. माझा एक छोटासा आपल्याला प्रश्न आहे, आपल्या मातोश्री बिल्डर्सची प्रगती कधी झाली? तो काळ आठवा ना. तो काळ जर तुम्हाला लक्षात येईल तर येईल की ज्यावेळेस युतीची सत्ता होती त्यावेळेस तुमची मातोश्री वाढली, त्यावेळेसच तुम्ही कोहिनूर मिल घेतली, त्यावेळेसच तुम्ही मायकल जॅक्सन आणला. मग आता सुगीची प्रगती कुणामुळं झाली? म्हणजे अदानीचा काय मी प्रतिनिधी नाही आहे किंवा त्याचा मी इथं वकील म्हणून बसलेलो नाही, पण जी तुम्ही नावं वाचून दाखवली अदानीला, आजपासून मला वाटतं बहुतेक 25 वर्ष झाली असेल त्या गोष्टीला, मुंब्रा बंदरामध्ये जी हजारो हेक्टर जागा दिली ती काँग्रेसच्या काळात दिली होती. आणि ज्या ज्या ठिकाणची नावं राज ठाकरेनं वाचून दाखवली त्यात बहुतांशी काँग्रेस, आप, तृणमूल काँग्रेस या राज्यात अदानी आहे ना. अदानीला सांगून पुन्हा त्याचा मराठी माणसाशी त्यांनी संबंध जोडला आणि सांगितलं की मराठी माणसा ही तुझी शेवटची निवडणूक आहे. मग तुम्हाला हे माहीत होतं, मग अदानीला तुम्ही घरी जेवायला का बोलावलं? म्हणजे अशा पद्धतीनं अदानीचा तुम्ही जे काही प्रगतीचा आलेख दाखवून अदानीला दमात तर घेत नाहीत की आता महानगरपालिका आली बघ काय करता येईल, नाही तर मी हे तुझ्या सगळ्या गोष्टी बाहेर काढेल. मला असं वाटतं की ज्या शरद पवारला ते आदर्श मानतात, ज्या शरद पवारला राज ठाकरे मानतात, आज शरद पवारचा पक्ष महानगरपालिकेत त्यांच्यासोबत आहे. खुद्द अदानीनंच सांगितलं की शरद पवार माझे मेंटॉर आहेत. म्हणून कालची सभा एक कौटुंबिक नाट्य होतं. आपली घसरत चाललेली राजकीय पत वाचवण्यासाठी हा केलेला सगळा खटाटोप होता. आणि मग अशी काहीतरी वाक्य आपण फेकून द्यायची, आपली एक न्यूज व्हॅल्यू आहे की सरकार मुंबईचं एअरपोर्टच विकून टाकणार आहे, सरकार हेच विकणार आहे. खरं म्हणजे वाढवणा बंदर असू, तिथे येणारं एअरपोर्ट असू, या सगळ्यामुळे पालघरसारख्या अतिमागासलेल्या जिल्ह्यामध्ये रोजगार उपलब्ध होणार आहे. खरं म्हणजे राज ठाकरेंनी स्थानिक लोकांना रोजगार द्या याच्यावर आंदोलन करायला पाहिजे होतं. एखाद्या प्रकल्पाच्या विरुद्ध आंदोलन करून तो प्रकल्प कसा संकटात येईल किंवा तो कसं येणार नाही हे सगळं केल्यापेक्षा त्या गोष्टी जर लक्ष दिलं असतं तर पालघरच्या हजारो बेरोजगार तरुणांना तिथं काम मिळालं असतं. मला सगळं काल राज ठाकरेचं भाषण ऐकल्यावर असं वाटलं की राज ठाकरेच्या अंगात मेधा पाटकर तर संचारल्या नाहीत, कारण मेधा पाटकरचा सुद्धा असाच स्वभाव होता. सरदार सरोवरला त्यांनी खूप विरोध केला होता. मला वाटलं कुठल्याही प्रगती, कुठलंही सरकार 50-100 वर्षाचा विचार करून एखादं धोरण आखत असतं. वाढवणा बंदर असेल त्याचं एक सैनिकीय महत्त्व आहे, तिथे शेजारी एअरपोर्ट असणं हे गरजेचं आहे. पण या सगळ्या गोष्टीचा विचार न करता, या गोष्टी समजून न सांगता मराठी माणसाला कसं भ्रमित करता येईल आणि आपलं राजकारण साध्य कसं करता येईल याच्यातून हे मला सिद्ध झालेलं आहे. म्हणून कालचं भाषण हे मराठी माणसाला भ्रमित करण्यासाठी केलेलं एक भाषण होतं, एवढंच माझं मत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील काल विरोधकांवर निशाणा साधताना म्हणाले की हा तोच मैदान आहे आणि तीच शिवसेना आहे, मात्र शत्रू वेगळा आहे. काही गद्दार आहेत तर काही दिल्लीतील सत्तेचे गुलाम आहेत.
कुणाला उद्देशून म्हणले ते काय आपल्याला कळालं नाही, कारण गद्दाराची यादी काढली तर त्यांचंच नाव पहिल्यांदा येईल.
मला वाटतं हां, कसं काय?
आम्ही राजाराम बापूपासून ओळखतो ना, दुसऱ्याला गद्दार म्हणण्याच्या अगोदर जयंत पाटील मनानं सध्या कुठं आहेत?
थोडं
एक वरवर जी दिसणारी गद्दारी आणि मनातली गद्दारी, म्हणजे मला आता काल समोर बसलेल्या माणसाची खूप किवून आले, कारण दोन टोमणे सम्राट काल सभेत होते ना, एक उद्धव ठाकरे आणि दुसरा जयंत पाटील.
तुम्ही मनसेचे अभ्यासक म्हणता येईल किंवा माजी नेते म्हणता येईल, तर एक प्रश्न असा होता की मनसेला विशेषतः हादरे का बसत आहेत? म्हणजे तुमच्यापासून किंवा वैभव खेडेकरांपासून जी चाललेली आहे यादी ती आता संतोष नलावडे म्हणा किंवा इतर नेत्यांपर्यंत पोहोचते. तुम्हाला काय अनुभव आहे?
हे पहा, मी कधीही त्यांच्या निष्ठावानाच्या यादीत नव्हतो.
नव्हतातच.
त्यांनी नाही ठेवलं आपल्याला तर आपण काय करू? मग तुम्ही मला गद्दार म्हणू शकता, पण जे तुमच्या निष्ठावानाच्या यादीत होते ते लोक बाहेर गेले, त्यांना तुम्ही काय म्हणणार? चला Prakash Mahajan ला म्हणलं मी समजू शकतो.
म्हणजे संतोष धुरी जातो, नलावडे जातो, हा घरत जातो डोंबिवलीचा, असे खूप लोक आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये पक्ष संपला आहे. मराठवाड्यात कुठेही तुम्हाला महानगरपालिका लढवताना पक्ष दिसत नाही. म्हणून कालच्या भाषणात मला ही अपेक्षा होती की राज ठाकरे मुंबईविषयी काही बोलतील,
म्हणजे विजन सांगायला पाहिजे.
ती सांगितलीच नाही ना. कारण विजन सांगितल्यावर त्याला सत्य बोलावं लागतं, त्याला आभास निर्माण करता येत नाही. आणि मला सांगा की तुम्ही निवडणूक हारलात म्हणजे मराठी माणूस संपला असं तुम्ही कसं सांगताय, कसं गृहीत धरताय? ही मराठी माणसं तुझी शेवटची निवडणूक म्हणजे मला एक हा त्यांचं लॉजिकच कळालं ना काय आहे भावनिक.
हे भावनिक राजकारण आहे.
दुसरं कालच्या सगळ्या भाषणात काय होतं मला सांगा. जर अदानी एवढा वाईट होता तर तुम्ही त्याला घरी का जेवायला बोलावलं? उलट अदानीकडून राज ठाकरेंनी हे शिकायला पाहिजे की कसं काय लोकांशी संबंध ठेवले पाहिजे. तो सगळ्या पक्षाशी चांगले संबंध ठेवू नये.